लोकनजर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहू शकता, मनपा निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्रकडे अ, खूप जोरात जोराने चालू आहे आणि त्याचबरोबर आपल्यासोबत जुळलेले आहे शिवसेना अ, गटाचे अ, प्रखर असे उमेदवार. ताई, तुम्ही निवडून आला तर जनतेसाठी काय अशी विकास कामे कराल?
विकास कामे तर निश्चितच करणार आहे, कारण गेल्या पंधरा वर्षापासून या भागामध्ये मी विकास करते आहे. रो रस्ते आहे, नाले आहे, स्ट्रीट लाईट आहे, सभागृह आहे, गार्डन आहेत, अनेक प्रकारचे आपण या ठिकाणी विकास केलेला आहे. जे डी पी रस्ते आहेत ते सुद्धा आपण या भागामध्ये केलेले आहे. आमच्या भागामध्ये साई हेरिटेज म्हणून एक प्रसिद्ध कॉलनी तयार झालेली आहे, तर जो रेल्वे स्टेशनला जोडणारा रस्ता आहे तो सुद्धा साई हेरिटेजचा रस्ता आपण बनवला. त्यानंतर स्ट्रीट लाईट आणि पोल आपण लावले. निसर्ग लॉन जो रस्ता जातो तो मला बडनेरा रोडला जायका पेट्रोल पंप जवळ जोडायचा आहे, होंडाई शोरूमजवळ. तर तो रस्ता एक मुख्य रस्ता आम्ही केलेला आहे. आणि दुसरा विघेचा पांठेला आहे, जो क्रांती कॉलनी रोड जातो आहे, तो रस्ता आपण डी पी रस्ता बनवला. त्या ठिकाणी सुद्धा कोट्यवधीचे आपण पोल आणि लाईट लावले. तर येणाऱ्या काळात नगरसेवक म्हटल्यानंतर हा विकास तर निश्चितच आहे, करायचा आहे, कारण नगरसेवक म्हटल्यानंतर विकासाला जो निधी मिळतो त्यातून आम्ही रस्ते, नाल्या, स्ट्रीट लाईट हा विकास निश्चितच करणार, ती आमची जबाबदारी आहे. पण येणाऱ्या काळामध्ये साईनगरला एक स्वतंत्र पोलीस स्टेशन असलं पाहिजे हे आम्हाला आवर्जून वाटते, कारण या हा एकच प्रभाग असा आहे की तीन पोलीस स्टेशनमध्ये हा विभाजित केलेला आहे. Badnera police station, Rajapeth police station आणि खोलापुरी पोलीस स्टेशन. तर नागरिकांना जेव्हा कुठे कंप्लेंट करायची राहते तर आम्हाला त्रास होतो की कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये जायचं हे नागरिकांना सुद्धा माहिती नसते. त्यामुळे सर्वात पहिलं प्राधान्य आम्ही पोलीस स्टेशनला दिलेलं आहे. दुसरं, साईनगर भागामध्ये आपण बघितलं असेल की साईनगर चौक आहे, ज्या ठिकाणी सगळे लोक भाजीच्या गाड्या लावतात आणि अनेक लोक असे आहेत की ते भाजीच्या गाड्यांची तक्रार करतात, त्या ठिकाणी भरलेला माल त्यांना उचलून न्यावा लागतो, अतिक्रमण विभाग येतं आणि उचलून नेतं. तर वारंवार गोरीब गोरगरीब जनतेला हा त्रास होतो आहे, त्यामुळे त्यांना स्वतंत्र भाजी मंडी आपल्याला द्यायची आहे. आणि तिसरा मुद्दा माझा हा राहणार आहे की M S C B office जे या ठिकाणी आहे पटेल नगरमध्ये, ते नवा ते सेंटर म्हणून आपल्याला दिलेलं आहे, त्यात खूप मोठा परिसर आहे. तर त्यामध्ये फक्त साईनगरला आपला एक महावितरण यंत्र असलं पाहिजे, कारण ज्यावेळी आपल्याला लाईट जाते रात्री बेरात्री तर बारा वाजता हे सेंटर बंद झाल्यानंतर आम्हाला direct M I M I D C जावं लागतं. त्यामुळे स्वतंत्र जर साईनगरला एक सेंटर राहिलं तर मला वाटते कामाची पद्धत चांगली राहील. त्यानंतर चौथा मुद्दा माझा हा आहे की जे आपले स्ट्रीट लाईटची फेज आहे ते अनेक ठिकाणी झाडाच्या याच्यामध्ये आलेली आहे, त्यामुळे ती सुद्धा आम्हाला अंतर्गत करायची आहे, म्हणजे भूमिगत करायची आहे. त्यामुळे सर्वात पहिला मुद्दा माझा हा राहणार आहे की येणाऱ्या काळात जो आपल्याला काम करायचा आहे तर जनता निश्चितच माझ्या पाठीशी आहे, भरभरून मतांनी मला विजयी करणार आहे. कारण ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो आहे त्या त्या ठिकाणी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं प्रसि प्रतिसाद मिळत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या धनुष्यबाणाला निश्चितच लोक विजयी करणार आणि आमचा महापौर बसणार, एवढं मी या क्षणाला सांगते.